नेटवर्कचा प्रॉब्लेम दिसत होता, त्यामुळे मी परत रिकनेक्ट केलेला आहे. माझा आवाज येत असेल तर मला मेसेज करा. मित्रांनो, आजच्या अठ्ठ्याहत्तरवा लाईव्हमध्ये आपण भेटतोय. तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मी तुमच्यासमोर ऑनलाईन आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल आणि व्हिडिओ दिसत असेल तर मला मेसेज करा, म्हणजे मला पुढं जाता येऊ शकेल. ओके, व्हिडिओ दिसत असेल तर मेसेज करा. ओके, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे. नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम होता आणि त्या प्रॉब्लेममुळे मी डिस्कनेक्ट करून परत एकदा कनेक्ट केलेलं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आज हे सांगू इच्छितो की मित्रांनो, C M E G P, P M E G P, काही प्रमाणात P M F M E आणि काही महामंडळाच्या स्कीम्स, तर याच्यामध्ये कधीही तुम्हाला जर ॲप्लिकेशन करायचं झालं तर आपली प्रोसेस तुम्हाला माहिती आहे की काय प्रोसेस आहे. तर आधी projectreport बनवावा लागतो आणि ऑनलाइन ॲप्लिकेशन करावं लागतं. मित्रांनो, हे दोन्ही प्रोसेस आम्ही करतो हे तुम्हाला माहिती आहे. तुमच्यापैकी काही लोकांनी किंवा बऱ्याच लोकांनी माझ्याकडनं ही प्रोसेससुद्धा केलेली आहे, आमच्याकडनं प्रोसेस केलेली आहे, आम्ही गायडन्सही करतो, आताही करणार आहोत. पण याच्यासाठी एक स्कीम मी घेऊन येत आहे, ती काय नेमकं आहे हे तुम्हाला सांगून त्याच्यानंतर प्रश्नाची उत्तरं मी द्यायला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, असे एकशे सत्याहत्तर उद्योग जे C M E G P, P M E G P, त्याबरोबर P M F M मध्ये काही आणि महामंडळ करता येऊ शकतील असे एकशे सत्याहत्तर उद्योगाचे projectreport आमच्याकडं मिळतील. आता हे कुठले कुठले उद्योग आहेत थोडक्यात मी तुम्हाला यादी सांगतो. एक आहे पत्रा उद्योग, दुसरा आहे कार वॉशिंग सेंटर, तिसरा वायरनेल, त्याच्यानंतर स्वीट आणि नमकीन unit, mineral water, cattle feed म्हणजे पशुखाद्य ज्याला म्हणतो आपण तयार करणं, रेडीमेड गारमेंट, रेस्टॉरंट आणि हॉटेल, कलर रुफिंग शीट जे पत्रे असतात वर कलरचे ते colour roofing sheet, paver block जे कंपाऊंडला खाली वापरले जातात किंवा रस्त्यासाठी वापरले जातात ते पेवर ब्लॉक, goat farming म्हणजे शेळीपालन ज्याला म्हणतो आपण, त्याच्यानंतर वुडन फर्निचर, त्याबरोबर surgical cotton, collar rib, plastic bottle, मसाले तयार करणे, कृषी अवजारं तयार करणे, हे सगळी जी मी एकशे सत्याहत्तर उद्योगाची यादी पूर्ण तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि याचे सगळे प्रस्ताव आणि projectreport ज्याला म्हणतो हे तुम्हाला माझ्याकडनं मिळू शकतात. आणि मग नंतर तुम्हाला प्रश्नाची उत्तरं देणार आहे आणि शेवटी काय माझी स्कीम आहे हे तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर मी मित्रांनो थोडंसं फास्ट वाचून दाखवते. सुपारी cutting, soda making, mobile service centre, food van, dehydration unit, puff, कुरकुऱ्यासारखे puff तयार करणं, पेंट्स, वेगवेगळ्या प्रकारचे पेंट तयार करणं, सँड मेकिंग, सँड म्हणजे कृत्रिम वाळू तयार करणं, टोफू जे सोयाबीनपासून तयार होतं, डिटर्जंट पावडर, डेंटल क्लिनिक ज्याला हॉस्पिटल म्हणतो आपण, त्याच्याबरोबर डिटर्जंट पावडर, पेपर आणि सेलोटेप, पी यू फोम म्हणजे पॉलियुरेथेन फोम जो असतो वापरला जातो तो P U foam, P C B unit, त्याच्यावर प्लास्टिक ग्राइंडिंगचं युनिट, त्याच्यानंतर मुरमुरे ज्याला चुरमुरे मुरमुरे दोन्ही म्हणतो आपण, अलोवेराचे juice, cement brick, paper bag, printing press, photo frame making, papad, floor cleaner जे फरशी साफ करण्यासाठी वापरलं जातं, पिकल्स, निटेड गारमेंट्स, त्याच्याबरोबर cloud kitchen, cement article, P V C fitting, bag printing. मित्रांनो शेवटी मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देणार आहे, पण आधी पूर्ण लिस्ट बघून घ्या की जे आपल्याला या उद्योग करता येऊ शकतात या सगळ्या स्कीममध्ये. ड्रिल पाईप, ड्रीप पाईप, त्याच्यानंतर wheel alignment, paper napkin, beverages, वेगवेगळ्या प्रकारचे जे सॉफ्ट ड्रिंक्स असतात ते बिवरेजेस, जिम, इव्हेंट आणि डेकोरेशन, बँड पार्टी, स्नॅक्स, वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स तयार करणं, ॲल्युमिनियम युटे युटेन्सिल्स, कुंकू तयार करणं, पेंट आणि primer, poultry feed, milk product, flour mill, adult diaper. आता जे जॉईन झालेत अक्षय, तुमचं नमस्कार, सर्वांना नमस्कार. Broiler poultry, layer poultry, chain link, गूळ तयार करणं, ब्रिक वेट. मित्रांनो मी जी यादी वाचून दाखवते यात नेमकं तुम्हाला कोणतं आवश्यक आहे तुम्ही बघू शकता. ब्रिक वेट, dairy उद्योग, क्रॉप कव्हर म्हणजे आता जे कव्हर वापरलं जातं म्हणजे फळं किंवा जे येतात त्याला जो कव्हर असतो त्याला क्रॉप कव्हर म्हणलं जातं. Gift article, embroidery, P V C fitting, beauty parlour, concrete mixer, furniture तयार करणं, ताडपत्री उद्योग, fashion designing, dal mill, jute bag, lemon grass oil, chakli, herbal extract, hatching unit म्हणजे हॅचरी ज्याला म्हणतो आपण, सोया फ्लोअर, मंडप, लाकडी घाणा, स्लीपर तयार करणं, रोलर शटरपट्टी, डिजिटल सर्व्हिसेस, नोटबुक तयार करणं, softy, PepsiCo, L E D fan bulb, chikki, काथ्या उद्योग, फोर व्हीलर सर्व्हिसिंग, त्याच्यानंतर कॉयर आणि कोकोपीट तयार करणं, सेंटरिंग प्लेटचं unit, plastic toys, repacking unit, wall putty, आपल्याला माहिती आहे भिंतीला जी वॉलपुट्टी केली जाते वॉलपुट्टी, कॅश्यू प्रोसेसिंग ज्याला काजू प्रक्रिया उद्योग म्हणतो आपण, ginger garlic paste, cashew processing आता मी सांगितलं तुम्हाला, poha, woven bags, laundry, ripening chamber, electric fitting manufacturing unit, silver ornament म्हणजे ज्याला आपण याचे दागिने म्हणतो, चांदीचे दागिने, puff ring, cyber cafe, internet cafe, त्याच्याबरोबर flex printing, P V C shoes तयार करणं, मोटार रिवाइंडिंग, बेकरी, टर्मेरिक म्हणजे हळद प्रोसेसिंग, अगरबत्ती आणि कॅम्फर, ऑप्टिकल, ऑप्टिकल म्हणजे चष्म्याचा जो काही प्रोसेस केलं जातं ती, खवा, नमकीन, मी प्रश्नाची उत्तरं देणार आहे तुमच्या, noodles, ice factory, banana chips, tomato product, fly ash cement, chilli powder, jewellery making. मित्रांनो त्याच्यानंतर रेड क्ले ब्रिक्स ज्याला आपण लाल मातीच्या विटा म्हणतो, laser cutting unit, C N C machine, D T P आणि xerox, soft drinks, cafe and ice cream parlour, dehydrated product, oil mill, injection moulding, plastic recycling, gents parlour, cotton seed oil, welding works, nutbolts, Ganesh मूर्ती किंवा कुठलीही मूर्ती तयार करणं जे आहे त्याचा व्यवसाय, व्हर्मी कॉम्पोस्ट ज्याला आपण गांडूळ खत म्हणतो, concrete mixer, H D P pipe, sanitary napkin, tissue paper, barbed wire म्हणजे कंपाऊंडला वा वापरली जाणारी wire, surgical cotton, steel railing जी पायऱ्याला त्यांना वापरली जाते ती, multi services, mosquito net, soya milk, cloth printing, mulching paper, त्याच्यानंतर बेसन प्लॅन्ट, व्हिडिओ एडिटिंग आणि studio, paper plate, aluminium container, honey म्हणजे मध तयार करणे, पंचिंग बॉक्सेस, स्टोन क्रशर, धान्य साफ करणं, पी पी आणि lino bags, two wheeler servicing, C S C centre, pathology lab, soya products, photography आणि व्हिडिओ शूटिंग, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट आणि फॅब्रिकेशन युनिट. मित्रांनो मी आता तुमच्यासमोर एकशे सहा शहात्तर उद्योगांची यादी वाचली. हे एकशे शहात्तर उद्योग, स्टोन क्रशर सुद्धा त्यामध्ये आहे. एकशे शहात्तर उद्योग projectreport हे आमच्याकडे मिळतील तुम्हाला आणि त्याची फीस राहील ह्या एकशे शहात्तरच्या प्रोजेक्ट रिपोर्टची. मला खूप सारे लोक मेसेजमध्ये विचारतो तुम्ही की किती फी घेता आणि काय घेता. या एकशे शहात्तरपैकी कुठलाही projectreport, हा व्हिडिओ ओपन राहील, कुठलाही projectreport तुम्हाला जर माझ्याकडनं हवा असेल तर त्याची फीस राहील फीस राहील वन सेवन नाईन नाईन म्हणजे सतराशे नव्याण्णव रुपये. काय प्रोसेस करावी लागेल तर माझा जो नंबर आहे seven nine seven two five four two seven three six या नंबरला तुम्हाला गुगल पे किंवा फोनपे करून तुम्ही ती फीस पाठवली की आम्ही एक फॉर्म पाठवतो. तो फॉर्म तुम्ही भरून दिला की projectreport तयार करून तुम्हाला पाठवून देतो. ऑनलाईन करायचं असेल तर त्याची फीस वेगळी राहील, पण ती तुम्ही जर करायचं असेल तर तुमची इच्छा आहे किंवा तुम्ही कुठूनही करू शकता. परत एकदा सांगतो की हे एकशे शहात्तर उद्योगापैकी कुठलाही तुम्हाला projectreport करायचा असेल तर त्याची फीस जी आहे ती सतराशे नव्याण्णव असेल, जी आम्ही तुम्हाला करून देऊ. आता पुढची गोष्ट अशी आहे की हे एकशे शहात्तर उद्योगाचं करत असताना मला बरेचसे लोक विचारतात की प्रोजेक्ट रिपोर्टसाठी डॉक्युमेंट काय लागते, तर कुठलेही डॉक्युमेंट मला लागत नाहीत, कारण याचा सगळा डाटा माझ्याकडे असतो. फीस जमा झाली की आम्ही एक फॉर्म पाठवतो, तो भरून दिला. तो फॉर्म ही कशासाठी असतो तर बेसिक तुमची इन्फॉर्मेशनसाठी असतो. तो फॉर्म माझ्याकडे आला की आम्ही रिपोर्ट तयार करून दोन दिवसात तुम्हाला देऊन टाकतो. आता तुम्हाला ऑनलाईन हवी असेल तर ऑनलाईनही करून देतो, त्याचे सर्व्हिस चार्जेस वेगळे पडतील. पण projectreport जी मी आत्ता वाचून दाखवली एकशे शहात्तर उद्योगाची, तुम्ही परत नंतर पाहिजे तर तुम्ही उद्योग आहेत का नाही तुम्ही बघायला हरकत नाही. एकशे शहात्तर उद्योगाचा कुठलाही रिपोर्ट तुम्हाला हवा असेल तर मी आत्ता तुम्हाला सांगितली ती process seven nine seven two five four two seven three सिक्सला तुम्ही काय करायचं तर गुगल पे किंवा फोनपे करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा. मी तुम्हाला एक फॉर्म पाठवेन, तो फॉर्म भरून द्यायचा, दोन दिवसात तुम्हाला रिपोर्ट मिळून जाईल. हे सगळे उद्योग जे मी एकशे शहात्तर आता वाचले होते तो तुम्हाला सी एम ई जी पीत करता येतात, पी एम ई जी पीत करता येतात, पी एम एफ एम एमध्ये यातले फूडमधले असलेले करता येतात आणि तुम्हाला महामंडळात करता येतात. चला मित्रांनो, ही माझी स्कीम होती. आता मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला समोर बसलोय आणि तुमचे जे काही प्रश्न येतील त्या प्रश्नाचे उत्तर आपण देणार आहोत. पहिल्यांदा शरद, welcome तुमचं, अरविंद काळवी तुमचं welcome, Shubham Pawar तुमचं welcome, प्रगती अडके तुमचंही welcome. पहिला प्रश्न दिसतोय माझ्याकडे की स्वकार वाळुंज पाटील सर तुम्हाला भेटायचं आहे, भेटा, भेटू शकता तुम्ही. पुण्यामध्ये मी असतो, सध्या मी बाणेरमध्ये असतो, तुम्ही तुम मला भेटू शकता. भेटायला तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. पण बेस्ट वे मी सर्वांना एक सांगू इच्छितो की व्हिडिओ अपॉइंटमेंट is good, त्यात तुम्ही भेटू शकता. फिजिकली भेटायचं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, अपॉइंटमेंट घेऊन येऊ शकता. अक्षय नांगरे पाटील हाय, तुम्हाला तुमचा उद्योग चांगला चालू असेल, पी एम ई जी पीचं तुमचं रिपेमेंट होत असेल, तुमची सबसिडी तुम्हाला मिळाली असेल, तुम्हाला पुढच्या गोष्टीसाठी शुभेच्छा. चंद्रशेखर कापडणीस हॅलो.
Manish Patil, groundnut oil mill, yes you can do, करू शकता तुम्ही. वाळून यांचं म्हणणं आहे साहेब तुमची उद्या उद्या नाही आहे मी म्हणजे मंगळवारी भेटू शकतो मी. राज ठीक आहे, आता मला नाव वाचताना थोडा प्रॉब्लेम येतो, पण ह्यांचं काय म्हणणं आहे ते आणि त्याचं उत्तर द्यायचं आहे. चाचा जी मैं हार्डवेअर का दुकान करना चाहता हूँ, क्या करे? हार्डवेअरचं दुकान, कुठलंही दुकान करायचं, मी आता जी लिस्ट वाचून दाखवली मॅन्युफॅक्चरिंग युनिट आणि सर्व्हिस युनिटच्या बाबतीत सांगितलं. कुठलंही दुकान करायचं असेल तर तुम्हाला मुद्रा स्कीममध्ये ॲप्लिकेशन करावं लागेल. आणि मुद्रा स्कीम आपल्याला माहिती आहे, त्याचा माझा ऑलरेडी व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. मुद्रा स्कीममध्ये सुरुवातीचं आहे पन्नास हजारापर्यंत तुम्ही करू शकता, म्हणजे प्रपोजल करू शकता, मग पुढं तुम्हाला ते वाढवता येऊ शकतं. त्याचा तुम्ही व्हिडिओ बघायला हरकत नाही. आपको अगर मराठी नहीं समझ में आता तो हिंदी में बता रहा हूँ कि जो मैंने अभी लिस्ट पढ़ी है उसके अंदर मैन्युफैक्चरिंग और सर्विस एक्टिविटी कर सकते हैं. अगर आपको शॉप खोलना है तो आपको मुद्रा स्कीम में एप्लीकेशन करना पड़ेगा. मुद्रा के लिए ऑनलाइन भी एप्लीकेशन होता है और ऑफलाइन में जो बैंक में आप करना चाहते हैं उसमें एप्लीकेशन कर सकते हैं और उसका वीडियो भी है मेरा, वो देख सकते हैं आप. आ, सागर वाघमारे, स्टोन क्रशर, येस, या लिस्टमध्ये स्टोन क्रशरचं युनिट आहे. गणेश कानडे सर, माझं गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग काम तीन वर्षापासून चालू आहे आणि बँक ऑफ इंडियाची दहा लाखाची मुद्रा सी सी आहे, तर मला कुठल्या एजंट काय करता येईल का? मित्रा, म्हणजे गणेश कानडे, जेही सबसिडीच्या स्कीम असतात ना ते नवीन उद्योगासाठी असतात, जुन्या उद्योगासाठी नाही. जर तुम्ही घेतलं असेल एखादी तर चांगली गोष्ट, जर तुम्ही घेतलं नसेल तर यासाठी तुम्हाला दुसऱ्या नावाने प्रपोजल करावं लागेल. तुम्ही मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा seven nine seven two five four two seven three सिक्सला, मग त्याच्या म्हणजे व्हॉट्सअप करा, मग आपण त्याच्यावर हे देऊ, कारण त्यातली काही माहिती तुमच्याकडनं आणखी मला हवी आहे तुमचं उत्तर देण्यासाठी. चंद्रशेखर कापडणीस, नमस्कार, नमस्कार तुम्हाला. मनीष पाटील, ग्राउंडनट ऑइल मिलसाठी मार्गदर्शन करणार? येस, करू. आम्ही सगळ्याच उद्योगाचं मार्गदर्शन करतो, पण ऑनलाईनमध्ये तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं मार्गदर्शन, आता groundnut oil mill oil mill करता येते का? येस, करता येतं. कुठून करता येतं आणि किती करता येतं? तर ऑइल मिलची लाकडी घाण्याची जे काही युनिट आहे तिथून तुम्हाला सुरुवात करता येतं आणि पाहिजे तेवढं मोठं करता येतं. आता नेमकं ह्या गोष्टीसाठी आपल्याला समोरासमोर डिस्कशन किंवा समोरासमोर इन the sense थोडंसं वेगळं डिस्कशन करावं लागेल. आणि मग तुम्हाला काय हवं नेमकं, तुमची क्वेश्चन आहे. मी आता जी एकशे सत्या शहात्तर उद्योगाची यादी वाचली त्यात मूळ असंच होतं की आम्ही आमच्याकडे ज्यावेळेस डी पी आरला येतो त्यावेळेस आम्ही त्याचा तुमच्याकडनं माहिती घेतो आणि मग तुमच्याशी चर्चा करतो की तुमची काय कॅपॅसिटी, कितीचं युनिट केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कुठली स्कीम तुम्हाला बेनिफिटेड आहे, उद्या चालून तुम्हाला वाढवायचं तर काय करता येईल, हे सगळं डिस्कशन करून डी पी आर करतो तुमचा. सागर वाघमारे, स्टोन क्रशरला सबसिडी किती आहे? मला वाटतं stone crusher C M E G P बसतं, वाटतं नाही, पक्कच माहिती आहे मला. पण C M E G P scheme एक कोटीपर्यंतची आहे, पन्नास लाखावर पस्तीस टक्के मॅक्झिमम सबसिडी बसती करता येतं. आणि जर स्टोन क्रशर बरोबर तुम्ही एम सँड, ज्याला मॅन्युफॅक्चरिंग सँडचं युनिट म्हणतो आपण, ते करणार असाल तर तुम्हाला मग तुमच्या रॉ मटेरियल रॉयल्टी मिळते, म्हणजे थोडक्यामध्ये सबसिडी मिळते असं म्हणायला हरकत नाही. आता सगळं काही क्लब करून कसं कसं करता येईल त्याला मात्र आपल्याला त्यासाठी डी पी आरला जात असताना डिस्कशन करता येऊ शकतं. शुभम पवार यांचा प्रश्न, sir P M E G पीमध्ये अप्लाय करताना ऑनलाईन ट्रेनिंगचा ऑप्शन नाही येत का? ट्रेनिंगचं ऑप्शन येतं, ऑनलाईन ट्रेनिंगचं ऑप्शन येत नाही. आणि ऑनलाईन ट्रेनिंग हे तुम्हाला करता येतं ज्यावेळेस तुमची मंजुरी मिळते, म्हणजे बँक ज्यावेळेस तुम्हाला मंजूर करतं त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग असतं आणि ते ऑनलाईन ट्रेनिंग फ्री असतं, त्यामध्ये तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. विठ्ठल थोरात त्यांचा प्रश्न, ई सँड किती करता येईल, गव्हर्नमेंट जागा अलोकेट करतो का तुम्ही प्रोसेस? गव्हर्नमेंट जागा ई सँडसाठी अलॉट करतो, त्यासाठी तुम्हाला एम सँडसाठी तुम्हाला गव्हर्नमेंटचं महाखनिज नावाचं पोर्टल आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला आहे. महाखनिज पोर्टलवर तुम्ही ऑनलाईन जाऊन ॲप्लिकेशन करावं लागतं. ते ॲप्लिकेशन करत असताना तुमच्याकडे सात बारा बाकीच्या गोष्टी असणं आवश्यक आहे, किंवा गव्हर्नमेंटने जे लँड सांगितलेले आहेत ते लँड तुम्हाला ऑनलाईनमध्ये बघावे लागतात आणि त्यातलं तुम्हाला कुठं ॲप्लिकेशन आहे ते करावं लागतं. यासाठी तुम्हाला चार पाच डॉक्युमेंट लागतात, ते मी व्हिडिओत ऑलरेडी सांगितलेले आहेत. त्यापैकी एक डॉक्युमेंट म्हणजे बाकीचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असतात, पण एक जे डॉक्युमेंट आहे ते पोल्युशन कंट्रोल बोर्डाचं सर्टिफिकेट लागतं, ते आधी काढावं लागतं, मग तुम्हाला ते ॲप्लिकेशन करता येतं. मग हे ॲप्लिकेशन केल्यानंतर जर का ॲक्च्युअली जर तसं बघितलं तर त्या तिथं जे प्रोसेस करणार आहात त्याच्याबरोबर खदानी जे असतात म्हणजे जवळजवळ त्याच्या बाजूचं तुम्हाला मिळतं. प्रायव्हेट लँडमध्ये सुद्धा करायचं असेल तर तसंच तुम्हाला ॲप्लिकेशन ऑनलाईन महाखनिजवर जाऊन करावं लागतं. आता प्रश्न तुमचा असा आहे की तुम्ही प्रोसेस करून देता का, की महाखनिजवर आम्ही ॲप्लिकेशन करून देऊ शकतो, पण पोल्युशन कंट्रोल बोर्डाची सर्टिफिकेट घेणं किंवा ज्याला म्हणतो ॲप्लिकेशन करणं हे प्रोसेस आम्ही करत नाही. हा एक पार्ट झाला. म्हणजे याच्याबद्दल थोडंसं कन्फ्युजन आहे ते मी आता क्लिअर करतो की M sand M sand M sand असं चाललंय. एम सँडमध्ये दोन प्रकार आहेत. एक रॉ मटेरियल मिळवणं, म्हणजे एम सँडसाठी काय लागतं, बेसिकली दगड लागतो. त्या बेसिकली दगड मिळवण्यासाठी महाखनिजवर जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन करावं लागतं आणि प्रोसेसिंग युनिट जे आहे तुमचं ते करण्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन या स्कीम्स ज्या आहेत C M E G P, P M E G P अशा ॲप्लिकेशन स्कीममधनं तुम्हाला घ्यावं लागतं. म्हणजे दोन वेगळ्या विंगनी तुम्हाला जावं लागतं. आता शासनाने जे डिक्लेअर केलं होतं महाखनिजमध्ये की पहिल्या पन्नास युनिटला ते मोठ्या प्रमाणात बेनिफिट देणार आहे. आता जर तुम्ही तसं म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात पहिल्या पन्नास युनिटमध्ये, आता तुम्ही प्रोसेसिंग युनिट म्हणजे काय, म्हणजे एक मी महाखनिजचं काय सांगितलं की रॉ मटेरियल काढणं आणि दुसरं जे सांगतोय ते म्हणजे प्रोसेसिंग युनिट टाकणं, म्हणजे घेतलेला दगड जे आहे ते दगडाची पुढची प्रोसेसिंग करणं. हे जे आहे ते प्रोसेसिंग युनिट मात्र तुम्हाला वेगळं करावं लागतं आणि त्यावर मग गव्हर्नमेंटच्या ज्या इन्सेंटिव्ह आहेत ते तुम्हाला मिळतात. आता मित्रांनो पुढचा प्रश्न आहे की Subhash Itnare oil mill oil mill वेस्टपासून काळा साबण व्यवसाय कोणत्या कॅटेगरीमध्ये येईल? कॅटेगरीमध्ये येईल म्हणजे मला नाही कळलं. तुम्ही जर असं ती ला लिस्टची कॅटेगरी विचारताय मित्रांनो, ते मी करत बसत नाही, माझा स्टाफ काम करत असतो. सर मला मेन्स वेअर क्लोज शॉप सुरू करायचं आहे तर होईल का? आणि यावर शॉप्स नाही होत. तुम्ही जर रेडीमेड गारमेंट करत असाल तर तुम्हाला करता येतं. शॉप चालू करायचं असेल तर तुम्हाला मुद्रा स्कीममध्ये ॲप्लिकेशन करावं लागतं. अरविंद काळोगे यांचा प्रश्न, सर मी सी एम ई जी पीमध्ये कार वॉशिंग सेंटरसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन अप्रुव्हल झाले, बँकमध्ये डॉक्युमेंट सबमिट केले आहे, सिव्हिल कोटेशनमध्ये कॉन्ट्रॅक्टरचे सेविंग अकाउंट नंबर दिले आहे, तर saving account saving account C M E G पीमध्ये कुठं लागतच नाही ना हो, अकाउंट नंबर वगैरे काही लागत नाही, ही चुकीची माहिती आहे तुमची, अकाउंट नंबर वगैरे लागत नाही. annasahebpatilmahamandal योजनेचा पोर्टल बंद आहे का? सध्या तरी बंद आहे ऑनलाईन असं म्हणायला हरकत नाही. तर मित्रांनो मला वाटतं सगळ्या प्रश्नाची उत्तरे मी आता दिलेली आहेत. आता आपण मी जी आता तुम्हाला स्कीम सांगितली सतराशे नव्याण्णवमध्ये एकशे शहात्तर projectreport चा, त्याचा आपण प्रोसेसमध्ये विचार करायला हरकत नाही. मी वीस मिनिटं झालं आहे आणि तुमच्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहे. पुढच्या रविवारी साडेनऊ वाजता आपण प्रश्न उत्तरामध्ये भेटूया. धन्यवाद मित्रांनो.